प्रलंबित असलेल्या शेतजमिनीचा निकाल देण्यासाठी 55,000 रुपयांची लाच स्वीकारताना पंढरपूर येथील उपविभागीय कार्यालयातील महसूल सहाय्यक आणि शिपायाला रंगेहात पकडले. ही कारवाई काल संध्याकाळी उपविभागीय कार्यालयात करण्यात आली. या प्रकरणी महसूल सहाय्यक किशोर भगवान मोहिते आणि शिपाई नितीन शिवाजी मेटकरी यांच्यावर लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. यातील तक्रारदाराच्या शेतजमिनीसंदर्भात येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात तक्रार दाखल केली होती. यावर तक्रारदाराच्या बाजूने निकाल देण्यासाठी किशोर मोहिते यांनी 60,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती 55,000 स्वीकारण्याचे मान्य केले होते. त्यानुसार काल संध्याकाळी प्रांताधिकारी कार्यालयामध्ये रोख 55,000 रुपये स्वीकारताना नितीन शिवाजी मेटकरी याला रंगेहात पकडण्यात आले. 8 दिवसांपासून लाचलुचपत विभागाचे अधिकाऱ्यांनी सापळा रचला होता. 13 ते 17 जानेवारी दरम्यान आरोपी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांना गुंगारा देत होते. काल अखेर 6 वाजण्याच्या दरम्यान स्वतःच्या कार्यालयात लाच स्वीकारताना सापडले. या प्रकरणी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले यांच्या पथकाने ही कारवाई केली.